डॉक्टर, मणक्याच्या रुग्णाने न्यूरोलॉजिस्ट डॉक्टरांकडे गेलं पाहिजे का? खरं तर वेळ कमी असल्यामुळे थोडक्यात सांगाल.
बरं, बऱ्याच वेळा काय होतं, वरती आपल्या मणक्याचा त्रास असतो, म्हणजे काय असतं की खाली गादी सरकलेली असते, बऱ्याच पेशंटला सरकलेली असते आणि पायात विकनेस आलेला असतो. पण बऱ्याच वेळा हा पायातला विकनेस मसलमुळे असतो, स्नायूच्या आजारामुळे असतो, कधी नसाच्या आजारामुळे असतो, कधी ब्रेनमुळे असतो. त्यामुळे असे पेशंट काय होतं, अनादि ट्रॅक्शन घेतले जातात, कधी कधी सर्जरी केली जाते, कधी कधी वरच्या मणक्यात प्रॉब्लेम असतो आणि खालच्या मणक्याचं ऑपरेशन केलं जातं. कधी कधी पेशंट PSY म्हणजे थोडं टेन्शननी विकनेस असं करत असतात. आहे तर लोकलायझेशनचं काम जे आहे ते न्यूरोलॉजिस्ट करू शकतो. तो नसाची स्नायूची तपासणी करून ठरवू शकतो की हे वरच्या मणक्यामुळं आहे, खालच्या मणक्यामुळं आहे. आणि कधी कधी काय होतं, खूप जोरात पेन असते, पायाला विकनेस पण असतो, पण कधी कधी ऑपरेशन करायची पेनसाठी गरज नसते. लंबारमध्ये गादी सरकलेली असते, पण पेनसाठी सर्जरी करायची गरज असते. पुढच्या 2 ते 3 महिन्यात हळूहळू इम्प्रूव्ह होतं. जर सर्जरी केली तर तिथं बॅग तयार होते, तिथं बॅग पिशवीसारखं तयार होतं, तिथं नर्व कॅच होऊन अजून दुखणं वाढू शकतं. आणि जर विकनेस प्रोग्रेसिव्ह नसेल तर सर्जरी करायची गरज नसते.